शुक्रवारी सकाळी पाचगणी परिसरात सिडनी पॉईंटच्या पायथ्याशी असलेल्या तळेमाळ परिसरानजीक दुर्मिळ प्रजातीचे पांढरे शुभ्र सांबर आढळल्याने वन्यप्रेमी व निसर्गप्रेमींची छायाचित्र टिपण्यासाठी धांदल उडाली. अन्न पाण्याच्या शोधात वन्य प्राणी लोकवस्तीकडे वळत आहेत. यातूनच हे दुर्मिळ पांढरे सांबर पाचगणी परिसरात आले असावे, असा अंदाज वन्यजीव अभ्यासकांनी व्यक्त केला. कोणताही प्राणी किंवा पक्षाच्या शरीरात त्याचे रंगकण ठरवणाऱ्या मिलानिन नावाच्या एका घटकाचा जन्मजात अभाव राहिल्यास त्या पशुपक्षाच्या रंगात असे बदल घडतात. अशा जीवांना अल्बिनो प्रकारातील म्हणून ओळखले जातात. आमदार जयंत पाटील हे टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करतात असे मला एक जण म्हणाला, पण आम्ही टप्प्यात आणून कार्यक्रम करतोय, अशी टीका आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर केली आहे. सांगलीच्या कवठे महांकाळमध्ये बहुजन समाजाच्या वतीने आयोजित सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. 27 वर्षानंतर दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने जोरदार एंट्री करत भगवा फडकला आहे. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि माजी मंत्री मनीष सिसोदिया यांच्यासारख्या अनेक दिग्गजांचा पराभव झाला आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल हळूहळू समोर येत आहे. या निकालानुसार भाजपची बहुमताच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. यावर भाजपचे नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचा मुख्यमंत्री होणार असे म्हटले आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटले की, आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. 27 वर्षापासून दिल्लीच्या मुख्यमंत्री पदापासून व सत्तेपासून आम्ही दूर होतो. मात्र यावेळी जनतेने आम्हाला स्पष्ट कौल दिलाय. बोगस मतदान करून जिंकलात तर तुम्ही बोगस नेते आहात. 5 महिन्यात मतदान 39 लाख मतदार यादीत टाकून जिंकलात. नवीन मते सर्वच्या सर्व भाजपला कशी काय मिळू शकतात? हा कसला चमत्कार आहे? ही कोणता अघोरी कृत्य आहे? जेलमध्ये टाकायचं आणि निवडणुका जिंकायच्या. इथे पण महाराष्ट्र पॅटर्न लावला, हाच आता बिहारमध्ये लावला जाणार आहे. जे नेतृत्व मोदींविरोधात उभे राहण्याचा प्रयत्न करते त्याचा पराभव करायचा, त्यासाठी कोणतीही किंमत चुकवावी लागली तरी चालेल. हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये हेच झालं. मतदान करायचे नाही, हे मतदान जबरदस्तीने करत आहेत, असं संजय राऊत म्हणाले.